आता तिसरा टप्पा येणार आहे. गरीब अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या सगळ्या महिला, चांद्यापासून बांद्यापर्यंत, नागपूरला राज्याची उपराजधानी आहे, तिथं दुसरा कार्यक्रम केलाय. तिसरा कार्यक्रम आम्ही नाशिकला करू.
लाडक्या बहीण योजनेतील तिसऱ्या टप्प्यातील पैसे किती तारखेला जमा होणार याची मोठी अपडेट समोर आली आहे. आणि ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते आणि सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले होते आणि ज्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल झाले असून देखील त्यांना पैसे आले नसतील तर त्यांचे पैसे किती तारखेला येतील, चला ते जाणून घेऊया. सर्वात प्रथम सर्व लाडक्या बहिणींचे फॉर्म अप्रुव्हल झाले असतील तर त्यांनी काळजी करायची गरज नाही. लाडक्या बहिणीचे पैसे प्रत्येक जिल्ह्याला वेगवेगळ्या तारखेला दिले जातात, त्यामुळे आपला फॉर्म अप्रुव्हल झाला असेल आणि अजूनही आपल्याला पैसे आले नसतील तर मी जी अपडेट सांगणार आहे त्या तारखेला आपले पैसे शंभर टक्के येतील. सतरा ऑगस्टला पुण्यामध्ये लाडक्या बहिणीच्या पहिल्या टप्प्याचा कार्यक्रम पार पाडण्यात आला, तर सत्तावीस ऑगस्टला नागपूर येथे लाडक्या बहिणीचा दुसरा टप्पा पार पाडण्यात आला. या दोन्ही कार्यक्रमादरम्यान ठरल्याप्रमाणे अनेक लाडक्या बहिणीच्या अकाउंटला जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा झाले. आणि ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आणि त्यांचा फॉर्म अप्रुव्हल झाला तरी देखील खात्यामध्ये पैसे आले नाहीत, तर त्या लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. लाडक्या बहीण योजनेनुसार अठ्ठावीस जून रोजी आलेला पहिला जी आर जर तुम्ही वाचला तर त्या जी आरनुसार प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या अकाउंटला पैसे जमा होतील असा त्यामध्ये उल्लेख केला गेला आहे. तर ज्या महिलांना अजूनही जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळाले नसतील तर त्या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये साडेचार हजार रुपये जमा होतील आणि ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळाले आहेत त्यांना सप्टेंबरमध्ये दीड हजार रुपये मिळतील. तर हे पैसे कधी जमा होतील त्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सप्टेंबरच्या एक तारखेलाच केली. सप्टेंबरच्या एक तारखेला अजितदादा पवार यांनी नेमकं काय घोषणा केली पहा तुम्हीच आता.
लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या सगळ्या महिला, चांद्यापासून बांद्यापर्यंत, मग ती मागासवर्गीय असेल, ती आदिवासी असेल, ती भटकी असेल, ती अल्पसंख्याक असेल, ती बहुजन समाजाची असेल, ती माझी सर्वसाधारण समाजातली असेल, कोणी असू दे, अडीच लाखाच्या आतमध्ये तिचं उत्पन्न असेल तर तिला आपण तीन हजार रुपये महिना द्यायचा. आणि साधारण अठरा हजार रुपये वर्षाला होत होते, एक फुल ना फुलाची पाकळी. आणि म्हणून आम्ही त्याच्यामध्ये ह्या सगळ्या महिलांना निर्णय घेतला, फॉर्म भरायला सुरुवात केली, जुलैपासून द्यायला सुरुवात केली. काल ऑगस्ट संपला, आता जुलै आणि ऑगस्ट ह्या दोन महिन्यामध्ये माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या महिलांना मला सांगायचंय, काल आम्ही नागपूरला राज्याची उपराजधानी आहे तिथं दुसरा कार्यक्रम केलाय. तिसरा कार्यक्रम आम्ही नाशिकला करू. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही एकशे सात एक कोटी सात लाख माझ्या मायमाऊलींना लाभार्थींना तीन हजार दोनशे पंचवीस कोटी रुपये त्यांच्या बँकेमध्ये टाकले. आणि मध्यस्थी नाही मायमाऊलींनो, यावेळेस मी ठरवलं अजिबात त्याच्यामध्ये गडबड नाही झाली पाहिजे, कुणाच्या मार्फत नाही, डायरेक्ट तुमचा आधार कार्ड, आधार कार्ड मधनं तुमच्या बँकेच्या अकाउंटला पैसा, मधी नाही, तुमच्या सहीनीच पैसे निघणार, दुसऱ्या कुणाच्या सहीनी नाही निघणार. तुम्हाला लागेल तेव्हा निघणार, तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ते करा. आणि नंतर पुन्हा दुसरा टप्पा काल आम्ही केला, त्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मिळून आता एक कोटी साठ लाख लाभार्थी झालेले आहेत आणि चार हजार जवळपास आठशे कोटी रुपये वाटले, चार हजार आठशे कोटी. आता तिसरा टप्पा येणार आहे. अजून काही महिला लाभार्थी खऱ्या असत्या, खऱ्या अर्थाने असतील, त्या राहिलेल्या असतील तर ते करा. आम्ही दोन ते अडीच कोटीचा साधारण उद्देश ठेवलेला आहे. सेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला त्याच्याकरता आम्ही बाजूला काढलेत. माझ्या मायमाऊलींना वाटतं ही योजना चालू करावी, चालू ठेवावी, हे चालू राहील, तुम्ही काळजी करू नका. हा अजितदादाचा वाद आहे, अजितदादा वाद यामध्ये काही निवड होत नाही, हा माझा वाद आहे.